तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.
आजची आसमानी संकट आहे, कारण तालुक्याची सरासरी 400 मिलीमीटर आहे आणि 24 तासात 200 मिलीमीटर पाऊस झाला. स्वाभाविक आता या सगळ्या व्यवस्था आपल्याला अपुऱ्या पडतात. काही ठिकाणी अतिक्रमणामुळं अडचण झालेली आहे शेतकऱ्यांची, ग्रामस्थांची. पण आता यंत्रणा पूर्ण सतर्क आहेत. पुरामध्ये काही गाडी घातल्यामुळे काही लोक, एक दोन लोक वाहून गेले वगळता मात्र अन्य ठिकाणी अशी काही जीवितहानी झाली नाही आहे. त्यामुळे ताबडतोबीनं जिथं आवश्यक त्या ठिकाणी बोटीचा वापर करावा. तिथे आता NDRFचे काही जवान आलेले आहेत, त्यांची मदत घ्यावं सूचना दिलेल्या आहेत. स्थानिक ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात मदत करत आहेत, त्यांची मदत फार मोठी होते. प्रशासन काही एकटं काही करू शकणार नाही, स्थानिक लोकांच्या मदतीशिवाय शक्य नाही. म्हणून सगळ्या स्थानिक नागरिकांना आम्ही आवाहन करतो, जेवढी शासनाला मदत करता येईल तो प्रयत्न करावा. आणि हे आसमानी संकट आहे, पण निश्चितपणे आम्ही त्याच्यावर मात करू, त्याच्यामध्ये काही संदेह नाही.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.